राज्यसभेच्या महाराष्ट्रातील सात जागांसाठीच्या निवडणुकीचे वेळापत्रक निवडणूक आयोगाने म्हणजेच election commission of इंडियाने जाहीर केलं आहे. येत्या सत्तावीस राज्यसभेसाठी निवडणूक पार पडणार आहे, तर सव्वीस मार्च रोजी निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. राज्यसभेत एकूण सतरा राज्यांमधील छप्पन्न सदस्यांचा कार्यकाळ एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये संपत आहे. राज्यसभेतील महाराष्ट्राला एकूण सहा सदस्यांचा कार्यकाळ दोन एप्रिल दोन हजार चोवीस ला संपत आहे. एकोणतीस फेब्रुवारीला निकाल जाहीर होणार आहे. राज्यसभेतून निवृत्त होणाऱ्या एकूण खासदारांमध्ये महाराष्ट्रातील सहा खासदारांचा समावेश आहे. यामध्ये माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर, केंद्रीय मंत्री नारायण राणे, कुमार केतकर, अनिल देसाई, व्ही मुरलीधरन आणि राष्ट्रवादीच्या वंदना चव्हाण यांचा समावेश आहे. त्यामुळे आता राज्यसभेतून निवृत्त होणाऱ्या या खासदारांना पुन्हा राज्यसभेवर जाण्याची संधी मिळणार का? सध्या मोदी सरकारमध्ये सूक्ष्म लघु उद्योग खात्याची धुरा सांभाळणारे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं काय होणार? त्यांची राज्यसभेवर पुन्हा वर्णी लागणार की नाही? पक्षाकडून लोकसभेचं तिकीट त्यांना मिळणार की नाही? हे पाहणं खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. आणि राज्यसभेतून निवृत्त होणारे एकूण खासदारांपैकी सर्वाधिक म्हणजेच तब्बल साठ खासदार भाजपचेच आहेत. यापैकी सत्तावन्न खासदारांचा कार्यकाळ एप्रिलमध्ये पूर्ण होणार आहे. एप्रिलमध्ये निवृत्त होणाऱ्या भाजपच्या rajyasabha खासदारांमध्ये केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव, शिक्षण मंत्री भूपेंद्र यादव, आरोग्यमंत्री मनसुख मांडविया आणि माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या नावांचा समावेश होतो. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या अभूतपूर्व फुटीनंतर आमदार कोणाला मतदान करणार हे पाहणं खरं तर या सर्व निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाचं आहेच. त्याशिवाय निवडणुकींची एकूण प्र-, प्रक्रिया सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. सत्तावीस फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. एकोणतीस फेब्रुवारीला संपूर्ण चित्र स्पष्ट होणार आहे. आंध्र प्रदेश, बिहार, छत्तीसगड, गुजरात, हरियाणा, हिमाचल प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पश्चिम बंगाल यांचा कार्यकाळ जो असणार आहे दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे आणि ओडिसा आणि राजस्थानमधील खासदारांचा कार्यकाळ तीन एप्रिल दोन हजार चोवीस ला संपणार आहे. तर खरं तर येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये नेमकं निकाल, निवडणूक कशा पद्धतीने होते आणि त्याचप्रमाणे निकाल हा कोणाच्या बाजूने लागणार आहे हे सर्वच दृष्टीने खरं तर औत्सुक्याचं असणार आहे. तर अशा प्रकारे निवडणूक कशा प्रकारे होते आणि त्यानंतरचा निकाल आहे तो कोणाच्या बाजूने लागतो याची आपण अपडेट्स तर घेतच राहणार आहोत आणि तोपर्यंत तुम्ही अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.